आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून देशाच्या सर्वोच्च दे, सभागृहामध्ये शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो दोन हजार चौदा पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात या महाराष्ट्रात आलेलं आहे त्या माध्यमातून आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळत की एकीकडं चारशे पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर कई पार नाही म्हणून या देशाच्या काही घडली गट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या समोर असलेला संविधान त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला त्या गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळत की एकीकड जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होते एकीकडे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं ते न करता आज जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला एकीकडं एक आमचे जे, जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडी मध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो एकीकडं एक एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय आणि एकीकडे आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळते आणि मग या सगळ्या गोष्टी हे सरकार कुठेतरी अपेक्षी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो आणि इथून पुढे या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्फूर्तीच्या लोकांना आम्ही गाजल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून थांबतो जय हिंद जय भारत